श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली. लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही गोष्टी आहेत ज्यांचे आपण नऊ दिवसात पालन करायचे आहेत किंवा कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत, तर त्या कोणत्या गोष्टींच्या नियमांचे पालन करायचे आणि कोणत्या गोष्टी आपण चुकूनही करू नये याबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, मध्येच स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. नवरात्रींच्या नऊ दिवसांमध्ये काही नियमांचे आणि संयमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे मानले जाते. नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा करतो त्यांच्या जीवनामध्ये सुखशांती समृद्धी येते. तर अशी काही कामे देखील आहेत जी नवरात्रीमध्ये आपणास करू नये. जर तुम्ही काही नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे, पूजेचे फळ तुम्हाला मिळेल, संपूर्ण भरभराट होईल. तर ही सगळी माहिती जी आहे ती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय महाकाली लिहायला विसरू नका. नवरात्रीचा सण हा स्वच्छता आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी आई विराजमान झालेली असते. आपण दिवसभर देवीचे काही ना काही सेवा, उपासना, व्रत वैकल्य पाठ करत असतो. दुर्गा सप्तशती पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अशा काही ना काही आपल्या सेवा असतातच. देवीला नैवेद्य दाखवणे, फुलमाळा अर्पण करणे असो सेवा आपण करत असतो. त्यामुळे आपण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. काळा रंग हा नवरात्रीत वर्ज्य असे मानला जातो. म्हणून आपल्याला चुकून देखील नवरात्रीच्या या नऊ दिवसांच्या काळामध्ये रंग काळा कलरचे वस्त्र परिधान करायचे नाही. नवरात्रीमध्ये नवरात्रीचे जे नवरंग असतात, जे शुभ रंग नऊ असतात, ते नक्कीच आपण परिधान करू शकतो. दुसरा नियम म्हणजे आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. या दिवसात देवी आई आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्या दिवसात तुम्हाला तुमचे घराचे वातावरण मंगलमय आणि प्रसन्न असे ठेवायचे आहे. या दिवसांमध्ये भांडणे, तंटे, वादविवाद या सर्व गोष्टी आवर्जून टाळायचे आहे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, शिव्याशाप देणे, रागावणे या गोष्टी देखील या दिवसांमध्ये आपण चुकून देखील करायचे नाही. कारण एकीकडे आपण देवीची पूजा करत असतो आणि दुसरीकडे तुम्ही जर वाईट कृत्य करत असाल तर तुम्ही केलेल्या सेवेचे तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी या दिवसांमध्ये आपल्याला अवश्य टाळायच्या आहेत. देवीला स्वच्छतेप्रमाणे शांतता देखील प्रिय आहे. त्यामुळे या दिवसात तुम्हाला या नियमांचे अगदी काटेकोरपणे पालन करायचे आहे. आता तिसरा नियम म्हणजे काय, तर या दिवसांमध्ये आपल्याला दारात जर आपल्या दारात गाय, कुत्रा, मांजर असे जे कोणी प्राणी येत असेल तर या प्राण्यांना आपण जरूर खायला द्यायचे आहे. त्याचबरोबर एखादी अनोळखी व्यक्ती जरी आपल्या दारात आली असेल तर किंवा कोणती सवाष्ण असेल किंवा कुमारी असेल तर तिला तुम्ही आपल्या घरात बोलवून हळद कुंकूचा मान लावून एखादे फळ किंवा दूध द्यायचे आहे. अगदीच हे शक्य नसेल तर तिच्या हातावर थोडी साखर द्यायची आहे, कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी आई कोणत्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर येईल, आपल्या घरात येईल हे आपल्याला कळणार नाही. म्हणून कोणीही दारात आले असेल त्यांना रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. पुढचा नियम असा आहे की आपल्या घरामध्ये नवरात्रीत घटस्थापना होते, घट बसतात. तर अशा वेळी बऱ्याच अशा माता भगिनींना मासिक धर्म पाळी येते. जर घटस्थापना केल्यानंतर तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर तुम्ही चुकूनही घटाला, देवीला घटाला माळपाणी करायचा नाही. घरातील इतर कोणीही ही सेवा करून घ्यायची आहे. तुम्ही मात्र तिथे चुकूनही जायचे नाही, तिथे स्पर्श करायचा नाही. घटस्थापनेच्या दरम्यान एखाद्या स्त्रीला जर मासिक पाळी आली असेल तर ते ती त्या स्त्रीने पूर्ण चार दिवस असे अवश्य पाळायचे आहे, कारण या दिवशी विटाळ पाळणे अगदी महत्त्वाचे आहे. या दिवसांमध्ये साक्षात देवी आपल्या घरात विराजमान असते, म्हणून आपल्याला या गोष्टी पाळल्याच पाहिजे.
घटस्थापनेने आपण आईची मनोभावे सेवा करत असतो, म्हणून काही नियम पाळणे हे अनिवार्य आहे. तसेच या नियमांमध्ये आणखीन बरेच असे छोटे मोठे नियम असतात. या दिवसांमध्ये पुरुषांनी दाढी करू नये, स्त्रियांनी केस कापू नये, बोटांची नखे कापू नये. तसेच महत्त्वाचे म्हणजे या दिवसात शक्यतो लिंबू कापणे हे देखील टाळणे गरजेचे आहे. ही सर्व कामे तुम्ही नवरात्रीच्या अगोदर एक ते दोन दिवस अगोदर या गोष्टी तुम्ही कराव्यात किंवा नवरात्री झाल्यानंतर केस कापणे, नखे कापणे या सर्व गोष्टी कराव्यात. आणखीन एक महत्त्वाची सेवा आपण करतो ती म्हणजे अखंड दिव्याची. अखंड दिवा ज्योत पेटवलेली असते, म्हणून आपल्या घरात घटस्थापनेच्या नऊ दिवसांच्या काळात कोणी ना कोणी एक व्यक्ती घरात हजर राहणे अगदी जरुरी असते. अखंड ज्योत विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बाहेरून जर तुम्ही घरात आलात तर स्वच्छ असे हातपाय धुवूनच दिव्याला स्पर्श करायचा आहे. दिव्यामध्ये तेल घालायचे आहे. नवरात्रीमध्ये जे कोणी उपवास करत असतील त्यांनी शक्यतो दिवसामध्ये झोपणे टाळायचे आहे. उपवासाचे पदार्थ खाताना देखील फार तिखट असे खाऊ नये. तुम्ही फार तिखट असे पदार्थ खाल्ले तर तुमचे मन चिडचिडे होते, त्यामुळे तुम्हाला राग येऊ शकतो, तुमच्यामध्ये वाद क्लेश ह्या सगळ्या उत्पन्न होऊ शकतो. म्हणून जितके टाळाल तितके कमी तिखट खाणे गरजेचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवासाच्या काळात नऊ दिवस खाली जमिनीवर फरशीवर झोपायचे आहे. तुम्हाला अगदीच फरशीवर झोपणे शक्य नसेल तर एका चटईवर तुम्ही झोपू शकता, परंतु झोपण्यासाठी गादीचा वापर करायचा नाही. अंथरूण पलंग वापरणे टाळायचे आहे. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही चामड्यांचे वस्तू देखील वापरणे टाळायचे आहे. चप्पल, पर्स जर चामड्याची असेल तर ते या नऊ दिवसांमध्ये तुम्ही वापरू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने शांत प्रसन्न राहावे, वासना क्रोध यापासून दूर राहावे, खोटं बोलू नये. आणि महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला जर धूम्रपान, मद्यपान, मांसाहार कोणतेही व्यसन असेल तर उपवासाच्या काळात पूर्णपणे तुम्ही हे वर्ज्य करायचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरातील इतर व्यक्तींनी देखील हे नियम पाळायचे आहे. घरातील व्यक्तींना देखील मांसाहार करू नये आणि तुम्ही घरात मांसाहार बनवायचा देखील नाही. नवरात्रीच्या काळामध्ये महिलांचा अनादर करू नये.
खरं तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे. नवरात्रीच्या या काळामध्ये विशेष करून नवरात्री हा सण यामध्ये दुर्गा देवीच्या नवरूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण महिलांचा आदर करणारा असावा किंवा दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमीच महिलांचा आदर करावा. दुर्गा माताला नैवेद्य बनवताना आपण कांदा लसूण विरहित जेवण बनवायचे आहे. तामसिक नैवेद्य देवीला दाखवायचे नाही. खीर, दुधाचे पदार्थ, मिष्टी, साखर, फळ असे देखील पदार्थ नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. आणि महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रीच्या काळात ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तुम्ही ब्रह्मचर्य पाळणे अनिवार्य आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण जो कलश स्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात, सर्व देवांना एक दिवसच पहिल्या दिवशीच अभिषेक करून पानांवर त्यांना स्थापन करून त्यांची नऊ दिवस पूजा करायची आहे. नऊ दिवसांमध्ये घट हलवायचे नाही, तसेच देवघरातील कोणतेही देव हलवायचे नाही. दसऱ्याच्या दिवशीच घट हलवून सर्व देवांचा अभिषेक करायचा आहे. तसेच जो नारळ आपण घटावर पूजलेला असतो तो आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच फोडायचा आहे आणि प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आपण बघा, घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, पण ते पाणीसुद्धा योग्य प्रमाणातच घातले पाहिजे, कारण जास्त पाणी झाले तर धान्य हे कुजते, बुरशी येते आणि धान्य चांगले उगवत नाही. त्यामुळे धान्य जेवढे चांगले उगवते तेवढेच आपल्या शेतात देखील धान्याची चांगली बरकत येते, बहर येते, आपल्या घरामध्ये चांगली सुखसमृद्धी येते असे मानले जाते. म्हणून या गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. तुम्हाला सर्व माहिती आणि नियमांचे पालन ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व सविस्तरपणे सांगितले आहे. आशा आहे तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा नक्कीच आवडला असेल. नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारी शारदीय नवरात्र ही सर्व देवी भक्तांना, सर्व सेवेकरांना छान आनंदाची आणि भरभरून आईने आशीर्वाद देईल अशी प्रसन्न जावो ही भवानी मातेच्या चरणी प्रार्थना. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.